आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत 15 फेब्रुवारी रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 15 फेब्रुवारी रोजी जागतिक हिप्पो दिन असतो आणि बाल कर्करोग दिन असतो. 15 फेब्रुवारी रोजी घडलेल्या घटना. 1779 महिला वकिलांना अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयात खटले लढण्याची परवानगी मिळाली. 1965 जुन्या कॅनेडियन रेड एन्साइन बॅनरच्या जागी मॅपल लीफ कॅनडाचा ध्वज म्हणून स्वीकारण्यात आला. 1972 ध्वनी रेकॉर्डिंगला पहिल्यांदाच अमेरिकेच्या संघीय कॉपीराईट संरक्षण देण्यात आले. 2013 रशियावर एका उल्काचा स्फोट झाला, ज्यामुळे 1500 लोक जखमी झाले, कारण शॉकवेव्हने खिडक्या उडवल्या आणि इमारतींना हादरे बसले. 15 फेब्रुवारी रोजी घडलेले जन्म. 1564 गॅलिलिओ गॅलिली, इटालियन खगोलशास्त्रज्ञ आणि भौतिकशास्त्रज्ञ. 1710 लुई 15वा, फ्रान्सचा राजा. 1820 सुमान बी अँथनी, अमेरिकन समाजसुधारक आणि महिला हक्क कार्यकर्त्या. 1861 सर हॅल्फोर्ड जॉन मेकांडर, बॅटियन शिखर पहिल्यांदा चढाई करणारे भूगोलशास्त्रज्ञ. 1861 चार्ल्स एडवर्ड गिलॉम, नोबेल पारितोषिक विजेते स्विस फ्रेंच भौतिकशास्त्रज्ञ. 1934 निकोलस वीर, स्विस संगणकशास्त्रज्ञ व पास्कल प्रोग्रामिंग लँग्वेजचे निर्माते. 1949 नामदेव लक्ष्मण ढसाळ, दलित साहित्यिक. 15 फेब्रुवारी रोजी घडलेले निधन. 1869 मिर्झा गालिब, उर्दू शायर. 1929 मेलविले एलिया स्टोन, अमेरिकन प्रकाशक. 1948 सुभद्रा कुमारी चौहान, हिंदी कवयित्री. 1953 सुरेश बाबू माने, किराणा घराण्याचे प्रसिद्ध गायक. 1980 मनोहर दिवान, कुष्ठरोगांची सेवा करणारे पहिले भारतीय. 1980 कॉम्रेड SM Mirajkar, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे संस्थापक सदस्य व ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेसचे अध्यक्ष. 1988 रिचर्ड फायनमान, क्वांटम इलेक्ट्रोडायनामिक्स मधील मूलभूत संशोधनाबद्दल नोबेल पारितोषिक मिळवणारे अमेरिकन पदार्थ वैज्ञानिक. 2023 पॉल बर्ग, नोबेल पारितोषिक विजेते अमेरिकन बायोकेमिस्ट. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.